म्हणजे हे काय, मला असं वाटत होतं बरं का की अरे नितेश राणे असं इतकं म्हणजे सेन्सलेस कसं काय बोलत आहे, पण ते आत्ता मला कळलं, साळ तशी भात हा आणि गवत तशी पात. म्हणजे हे कुठून आलं तर हे नारायण राणेंकडूनच आलं. म्हणजे नारायण राणे हे स्वतः किती सं असंवेदनशील आहेत आणि जर त्यांचं पोरगं सांगते की सागर बंगल्यावर आमचा बॉस बसलेला आहे, तर याचा विचार आता फडणवीसांनी करावा आणि फडणवीसांसंबंधीचा विचार महाराष्ट्राच्या जनतेने करण्याची गरज आहे की गुंडशक्तीला, गुंडांना जाणीवपूर्वक आश्रय देण्याचा प्रकार केला जातोय. मी आठवण करून दिली पाहिजे आपल्या सगळ्यांना, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी म्हणजे अगदी पुलवामा अटॅकमधले सुद्धा शहीद गेले, मी भेटले मोप रिसोडच्या भागामध्ये जो राठोड शहीद जवान आहेत, मी त्यांच्या कुटुंबियांना भेटले. नितेश राणे कधीही या शहीद जवानांच्या घरी त्यांच्या भेटी झाले नाही, शेतकरी आत्महत्या झालेल्या लोकांच्या घरी त्यांच्या भेटी झाल्या नाही. अगदी दुर्घटनाग्रस्त समृद्धी महामार्गावरची दुर्घटना असेल किंवा पुण्यातल्या तळेगावची स्फोटातली दुर्घटना असेल, याही दुर्घटनाग्रस्त लोकांच्या घरी नितेश राणेंच्या भेटी झाल्या नाही. पण गँगवॉरमधले जे गुंड आहेत त्या गुंडांच्या घरी जर अजितदादांची किंवा नारायण राणे साहेबांची जर मुलं तिथे गँग गँगवॉर करणाऱ्या गुंडांच्या घरी जाऊन बसत असतील तर हे सरकार सर्वसामान्यांचे नाही, हे सरकार गुंडांचे, हे सरकार दहशतखोरांचे, हे सरकार खंडणीखोरांचे, हे सरकार गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांचे आहे.